लाडकी बहीण योजनेचा सहाव्या हप्त्याचा मुहूर्त ठरला. तर मंडळी, नेमकं काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. महाराष्ट्र राज्यामध्ये लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेला राज्यभरातून मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद मिळताना दिसलाय. याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रात विधानसभेमध्ये महायुतीला चांगलाच फायदा झालेला आहे. सरकारनं अवघ्या काही महिन्यांमध्ये लाडकी बहीण योजना यशस्वी केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यात पाच हप्त्यांचे पैसे सात हजार पाचशे रुपये पण जमा केलेत. परंतु महिला आता या योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अशातच महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर येते आहे. सरकारकडून पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये या योजनेची सहाव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहे अशी माहिती समोर येते आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून अनेक सभेमध्ये महिलांना आश्वासन देण्यात आले होते की जर राज्यामध्ये महायुतीचे सरकार स्थापन झाल्यास महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ करून एकवीसशे रुपये हप्ता देऊ आणि ही रक्कम महिलांच्या खात्यात नोव्हेंबरमध्ये जमा करू असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. आता त्यांची महायुतीची सरकार आलेली आहे, त्यामुळे लवकरच महिलांच्या बँक खात्यात डिसेंबरचे एकवीसशे रुपये जमा केले जातील. उद्या राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे, त्यामुळे अठ्ठेचाळीस तासात महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे एकवीस रुपये सरकार जमा.